पुण्यातील ससून रुग्णालयात तृतीयपंथीयांकरिता विशेष वार्ड तयार करण्यात आला आहे. या वार्डाचे उद्घाटन आज राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी भाजपाचे आमदार सुनील कांबळे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचा पदाधिकारी आणि त्यानंतर पोलीस कर्मचाऱ्याला केलेल्या मारहाणीमुळे वाद निर्माण झाला. या वादानंतर सुनील कांबळे यांनी माध्यमांशी बोलताना सदर प्रकार का घडला आणि त्यांनी मारहाण का केली याचे स्पष्टीकरण दिले. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाच्या पदाधिकाऱ्याला मारहाण केल्याबाबत भाजपा आमदार सुनील कांबळे म्हणाले, मला त्यांनी तीन वेळा कोपरे मारले म्हणून मी पोलिसांना सांगितले की हा कोण आहे याकडे जरा बघा, तेव्हा पोलिसांनी त्याला मारलं. मी उलट त्याला सोडवायला गेलो होतो. तसेच कार्यक्रम झाल्यानंतर मंचावरून खाली उतरत असताना आमदार कांबळे यांनी पोलीस कर्मचाऱ्याच्या कानशिलात लगावली. यावर स्पष्टीकरण देताना ते म्हणाले, मला माहीत नाही तो कोण होता. मी खाली उतरत असताना माझ्या शर्टाला धरून खेचल्यामुळे मी त्याला धक्का दिला. सरकारी कार्यक्रमात कोणताही प्रोटोकॉल पाळला गेला नव्हता. मंचावर कोण आले याचा कुणालाही काही पत्ता नव्हता. आमदारांना धक्काबुक्की होत होती, हे योग्य नाही. जाणून बुजून आमदारांना धक्काबुक्की केली गेली.